Segaon येथे स्थानिक नगरपालिकेच्या आरोग्य केंद्रावर पहाटेपासून लोकांनी कोरोना आजाराच्या लसीकरणाकरिता एकच गर्दी केली होती. परंतु तेथील अधिकाऱ्यांनी सांगितले, ज्यांचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे त्यांनाच लसीकरण करण्यात येईल. परंतु जी गोरगरीब मजूर जनता रांगेत लागले होते, शिवाय त्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येत नाही, अशांनी गोंधळ केला. त्यावेळी पत्रकार व राजकीय नेते तेथे उपस्थित झाले. यावेळी भाजप नेते पांडुरंग यांनी पुढाकार घेत सर्वसामान्यांचा आक्रोश पाहता भ्रमणध्वनीद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी व नेत्यांशी बोलून तात्काळ खोळंबलेल्या लसीकरणाला सुरुवात केली. लसीकरणाकरिता झालेली गर्दी व गोंधळ पाहता तेथील अधिकाऱ्यांनी पोलिसांना सुद्धा पाचारण केले.
डबल जर शेड्यूल होण्यासाठी अपॉइंटमेंट लागत असेल तर आधी
त्यावेळी उपस्थित पत्रकार यांनी सर्वच राजकीय नेत्यांना भ्रमणध्वनीवरून परिस्थितीची माहिती दिली. यावेळी भाजप नेते पांडुरंग बुच यांनी लगेच तिथे येऊन पुढाकार घेत तेथील परिस्थिती सुनियोजित केली. लसीकरण केंद्रावर उपस्थित लोकांचे रजिस्ट्रेशन तेथेच करून त्यांना लसीकरणाला सुरुवात करून दिली. मात्र यावेळी स्थानिक प्रभागातील नगरसेवकांचा अभाव तेथे जाणवला. अशा गोंधळात एका वयोवृद्ध व्यक्तीला नाकाला जबर मार लागला असता आरोग्य कर्मचारी नितीन घरडे व सहकाऱ्यांनी त्या वृद्धाला आत नेऊन प्रथमोपचार करीत त्यांचे लसीकरण करून दिले. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणाऱ्यांसाठी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण घोंगटे यांनी सांगितले की आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यावर बोर्डावर दिलेल्या वेळेतच लसीकरण होईल. तरी ऑनलाईन लसीकरण करणाऱ्या लोकांनी प्रशासनाला मदत करीत योजनेचा लाभ घ्यावा व सहकार्य करावे.
डबल जर शेड्यूल होण्यासाठी अपॉइंटमेंट लागत असेल तर आधी ते पोर्टल व्यवस्थित करा, त्याच्यानंतर आत घ्या यांना. पण आधी ते तुमची प्रोसेस व्यवस्थित करा. ते चालू आहे तर नाही, मग काय हे मरतील का एवढे? सर्वात आधी यांना लस घेतलीच पाहिजे. आज आधी कोणते रजिस्ट्रेशन होते का? आणि कोणी एवढा बेवकूफ तर नसेल की दोन लस घेतल्यानंतर तिसऱ्या लसीसाठी येईल. हे काही सुशिक्षित लोक नाही आहेत एवढे की यांनी रजिस्ट्रेशन करावं. प्रत्येकाच्या खिशात कम्प्युटर असेलच. सरळ सांगतो तुम्हाला, तुमचं जर ऑनलाईन रजिस्ट्रेशन पोर्टल चालू असेल तरच हे चालू करा. पहिल्यांदा केलं आम्ही माणुसकीत पहिल्यांदा केलं रजिस्ट्रेशन, ती डेट गेली कारण तुमच्याकडे वॅक्सिन नव्हती. डबल केल्यानंतर तो ऍक्सेप्ट करत नाही ऑनलाईन पोर्टल.
मग काय करणार आहे?
तुम्हाला आधी सरळ माझं सांगणं आहे की ज्यांचं झालं रजिस्ट्रेशन त्यांना आत पाठवा.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Segaon.